घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
पालकमंत्र्यांना शिवसेनेच्या वतीने आम्ही मागणी करतो की कणकवलीचे कार्यकारी अभियंता सर्वगड जेव्हापासून हजर झाले तेव्हापासून त्यांनी जे 2059मधल्या असलेल्या कामांना स्वतःच्या अधिकारात जॉब नंबर देऊन कोणतेही अधीक्षक अभियंता किंवा कोणत्याही असलेल्या वरिष्ठांची परवानगी न घेता स्वतः जॉब नंबर देऊन जवळजवळ 3-3.5 कोटीची कामे आपल्या कारकिर्दीत लोकांना दिली. आणि ती सर्व मुलं, तरुण मुलं, तरुण उद्योजक, तरुण जे काम करायला सुरुवात आलेली त्यांना आज 3 वर्ष बिलं न मिळाल्यामुळे त्यात नैराश्य अवस्थेत निर्माण झालेली आहे. आता 31 मार्च जवळ येतो आहे. सर्वजण 31 मार्चच्या आशेवरती आहेत, पण 31 मार्चला स्वतःच कामं देणारे कार्यकारी अभियंता स्वतः निवृत्त होत आहेत. आज त्या असलेल्या तरुणांना आपल्या पैशाची चिंता लागलेली आहे. कारण मधी अधीक्षक अभियंत्याने सांगितलं की हे पैसे मिळायला 4 ते 5 वर्ष जातील. याचाच अर्थ ह्या असलेल्या सर्व गडनी जे दिले त्याच्यात मी वर्क ऑर्डर जी RTI खाली मागितल्या, त्यांच्या नोटीस प्रसिद्ध केल्या त्या मागितल्या, त्या कोणत्याही नोटीस दिला नसल्यामुळे त्यांनी बोलवून बोलवून लोकांना काम देतो आहे आणि एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टरला कार्यकारी अभियंता बोलवतो आहे आणि कामं देतो आहे. तर त्यांना नवल वाटलं. त्या बिचाऱ्या मुलांनी कर्ज काढून कामं पूर्ण केली, पण आता 2 आणि 2.5 वर्ष कामाची पैशाची वाट बघताय. आज ते नैराश्य झालेले आहेत. त्यांचे पैसे 31 मार्चपर्यंत जिल्ह्याचे पालकमंत्री मिळवून देतील काय?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.